नमस्कार, मी सविता पाटील. तर आज मी बनवणार आहे मस्त असं झणझणीत मटण. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा, मी इथं 500 ग्रॅम मटण घेतलेलं आहे आणि 2 ते 3 पाण्याने असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मस्त. तर आज आपण असं झणझणीत मटण बनवायचं आहे आणि हे मटण मी तीळ घालून करणार आहे. तर बघा, इथं मी आता मटणला मीठ लावून घेते. आता मीठ आणि हळद लावून घ्यायची आहे आता. तर इथं मी अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे. मीठ आणि हळद हे दोघी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालेलं आहे. आता आपण 10 मिनिटाला झाकून ठेवू. 10 मिनटं झालेले आहेत. तर आता बघू आपण, छान असं मिक्स झालेलं आहे हळद पावडर आणि मीठ. आता आपण भाजीला फोडणी देऊ. आता मी कुकरमध्ये तेल टाकले, तेलमध्ये लसूण टाकलेला आहे. लसूण मी 8 ते 9 पाकळ्या बारीक चिरून घेतल्या होत्या. जिरं आणि लसूण छान असं तळून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्यामध्ये एक मिडियम साईजचा मी कांदा घेतला होता, तर कांदा पण असा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदाचा सुद्धा कलर असा लालसर रंग येईपर्यंत असं भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, छान भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण हे मटण ॲड करू. आता आपल्याला फक्त पिवळा रस्सा बनवायचा आहे अगोदर. छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर. छान असं मिक्स झालेलं आहे. थोडंसं आता पाणी मी 1 ते 1.5 ग्लास एवढं घातलेलं आहे. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊ. आता आपण 2 ते 3 शिट्ट्या आता करून घेऊ अगोदर. तर बघा, 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. आता ही पहिली शिट्टी झालेली आहे. अजून परत आपण 2 शिट्ट्या करून घेऊ, कारण मटण शिजायला खूप वेळ लागतो. तर परत आता दुसरी पण शिटलेली आहे.
तर अशाच पद्धतीने मी 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही 3 झालेली आहे. आता आपण मसाला तयार करून घेऊ. तर इथं मी बघा अर्धी वाटी तीळ घेतलेली आहे आणि तीळ भाजून घेतलेली आहे मी, कारण टाकूनच भाजी बनवणार आहे आज मस्त. आणि अर्धी वाटी खोबरं होतं ते पण ते भाजून घेतलेलं आहे मी. 3 कांदे घेतलेले आहेत, कांदे छान भाजले गेलेत. 8 ते 9 पाकळ्या लसणाच्या, 1 इंच अद्रक घेतलेला आहे, अद्रकचे पण असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. कोथिंबीर आणि जिरं. आता आपण अगोदर खोबरं जे आहे ते खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ. तर आता आपण पहिले खोबरं बारीक करून घेऊ. तर बघा मी अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये तीळ घालून परत अजून बारीक करून घेऊ. तीळ आणि जिरं हे आता मिक्सरमध्ये घेऊ आपण आणि याच्यामध्ये पाणी मिक्स नाही करायचं आहे. तर बघा मी असं बारीक केलेलं आहे, मस्त छान बारीक झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये लसूण, अद्रक हे पण बारीक करून घ्यायचे आहे अगोदर. तर बघा मी अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये कांदे आणि कोथिंबीर हे पूर्ण असं बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे आणि पाणी बिलकुल मी घातलेलं नाही याच्यामध्ये. तर आता आपण भाजी बघून घेऊ अगोदर. कुकर उघडताना अगोदर वाफ काढून घ्यायची, पूर्ण वाफ निघालेली आहे. आता आपण झाकण उघडून बघू. तर बघू शकता तुम्ही छान भाजी मस्त शिजलेली आहे, मटण छान शिजलेलं आहे. कारण पाणी थोडंसं जर राहिलेलं त्याच्यामध्ये पूर्ण पाणी कमी झालेलं आहे. छान असं मऊ झालेलं आहे मटण. तर मी आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता आपण 2 ते 3 पळ्या तेल घालून घेऊ अगोदर. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही तेल तुमच्या अंदाजे घालू शकता, जास्तच घातलेलं आहे. आता तेलामध्ये मी हा गरम मसाला घेतलेला आहे, धना पावडर आणि लाल तिखट घेतलेला आहे. आता अगोदर आपण हे मसाले छान असे भाजून घेऊ तेलामध्ये. तेलामध्ये मसाला भाजल्याने छान तरी येते. तर मी अगोदर मसाले भाजून घेते. आणि आता आपण जो मसाला तयार केलेला आहे, कांदा लसूणची जी पेस्ट तयार केलेली आहे, आता आपण ती पेस्ट याच्यामध्ये घालू आता. तर बघा, ही पेस्ट मी आता याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आता ही पेस्ट आपण 2 ते 3 मिनटं छान अशी भाजून घेऊ, छान अशी मिक्स करून घेऊ तेलामध्ये. खूप छान लागते अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली ना तर खूप छान लागते. तर छान असं मिक्स झालेलं आहे आणि कलरही खूप छान दिसतोय बघा तुम्ही. तर मसाला तयार झालेला आहे. मी आता याच्यात पाणी ॲड केलेलं आहे. कमी पाण्यातच मसाला आपण आता थोडं शिजवून घेऊ 2 मिनटं. कमी पाण्यामध्ये शिजवल्याने छान अशी तरी पण येते आणि तेल छान सुटतं. तर बघू शकता तुम्ही तेल किती छान आलेलं आहे मस्त आणि ग्रेव्ही पण छान तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान तेल सुटलेलं आहे मस्त. आणि गॅस कमीच ठेवायचा, गॅस फुल नाही करायचा. तर आता आपण याच्यामध्ये मटण ॲड करू. आता खूप छान एक कलर आलेला आहे भाजीला, बघू शकता तुम्ही. छान तरीसुद्धा आलेली आहे. खूप छान असं मऊ झालेलं आहे मस्त मटण. तर आज मी असं तीळ घालून बनवलेलं आहे. अशीच पद्धत तुम्ही सुद्धा करून बघा, खूप छान लागेल तुम्हाला सुद्धा, खूप छान अशी भाजी आवडेल ही. आता 2 मिनटं. तर बघा छान भाजीला उकळी आलेली आहे आणि मी गॅस कमीच ठेवला होता त्याच्यामुळे तरी पण छान आलेली आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करू थोडीशी.
तर बघू शकता तुम्ही साईडला किती छान असं तरी आलेली आहे भाजीला. तर बघा मी 5 मिनटं अशी भाजी शिजवून घेतलेली आहे. आता छान उकळी आलेली आहे. एकच नंबर भाजी झालेली आहे आपली मस्त. तर बघा आता छान अशी तरीसुद्धा आलेली आहे. एकच नंबर अशी झणझणीत भाजी झालेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.